बापरे बापरे बापरे, काय उत्साह, काय जोम, काय ते खानदानी सौंदर्य. ओ my God, टाळ्या for all of you. Wonderful, wonderful. So आता तुम्ही थोडी आपल्या शरीराला विश्रांती देऊया आणि आता दुसऱ्या आपल्या खुसखुशीत कार्यक्रमाकडे वळूया. नाही हं, थांबा, अजून पुरणपोळी नाही आहे. खुसखुशीत म्हणजे आहे उखाण्यांचा कार्यक्रम. सो या उखाण्यांमध्ये काही लोक आपले मजेदार अनुभव पण सांगणार आहेत, तर आपण लवकरच याला सुरुवात करायची आहे. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालनासाठी सूत्रसंचालनासाठी माझी मैत्रीण आहे मयुरी सेवतकर. सो मयुरी, प्लीज सुरू कर.
Thank you Kanchan. So मी मयुरी, तुम्हा सर्वांचं परत एकदा आजच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नवीन नवीन मैत्रिणी पण झालेल्या, छान छान <laughs> खेळ झालेले. तर आता चला, आता आपण थोडं ऐकण्याचं काम करूया. सो उखाणे हा मराठी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. उखाण्यांची परंपरा, चालीरीती खोलवर रुजलेल्या असून हे मराठी संस्कृतीतील एक पारंपरिक काव्यात्मक अभिव्यक्तीचे रूप आहे. सारांश म्हणजे काय? उखाणे हे काव्य आणि परंपरेचं एक आकर्षक ब्लेंड आहे, जे मराठी संस्कृती साजरी करण्याचा आणि संवाद साधण्याचा एक अनोखा मार्ग प्रदान करते. सो आज आपल्या या मैत्रिणी घेऊन येतात आहे त्यांचे उखाणे आणि त्यांचा अनुभव. सो सर्वांचं मनापासून एकदा स्वागत आणि कडकडाच्या टाळ्या. सो चला तर मग सुरुवात करूया आजच्या उखाण्यांच्या स्पर्धेला.
ओके, पण स्पर्धा या उल्लेखामुळे तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल नाही? पहिले आमचा तसा विचार नव्हता बरं का, पण आमची मैत्रीण आहे अर्चना पोळेकर, ही ही स्पर्धा स्पॉन्सर करत आहे आणि सर्वोत्कृष्ट तीन उखाण्यांना ती तिच्याकडून एक छोटं छोटं बक्षीस देणार आहे, छोटं मोठं.
टाळ्या.
टाळ्या फॉर अर्चना. आणि या या उखाण्यांच्या स्पर्धेचे परीक्षक आहेत अर्चना आणि आपल्या स्नेहल वझे. तर आपण अर्चनाची ओळख आपण थोड्या वेळानंतर करून घेणार आहोत आणि स्नेहलच्या स्नेहलच्या ओळखीची कोणाला काहीच जरूर नाही. स्नेहल तर आपल्या मराठी विश्वासाठी अविरत काम करते आहे वर्षानुवर्ष. ती बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये काम केलं, तिने ट्रस्टीच्या पदावर काम केलं. आता ती विश्वांकुर या मराठी विश्वच्या शाखेचं संचालन करते आहे आणि समाजासाठी भरीव काम करत आहे. कुठल्याही स्वयंसेवक कामासाठी ती मराठी विश्वासाठी सतत तयार असते. So thank you Snehal. So with that आपण आता लवकर सुरुवात करूया. सो मयुरी, कोण आहे का आपलं पहिला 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 कॅन्डिडेट?
आपला पहिला पहिला कॅन्डिडेट आहे संगीता अंधारे.
अ, माझा अनुभव मी ॲक्च्युली फक्त उखाण्याला घेतला आहे, पण मी सांगते दोन ओळी. अ, माझा अनुभव म्हणजे आज इथे घेतलेला, मी कधीच मंगळागौरचा खेळ खेळलेले नव्हते, but I thoroughly enjoyed today आणि मला खूप छान वाटलं. Thank you to Marathi Vishwa for giving this opportunity. आणि मी उखाणा घेते. अ, अलीकडे हायवे, पलीकडे हायवे, अलीकडे हायवे, पलीकडे हायवे, मध्ये मोठा शॉपिंग मॉल, मध्ये आहे मोठा शॉपिंग मॉल. मैत्रिणी म्हणतात मस्त शॉपिंग कर, मैत्रिणी म्हणतात मस्त शॉपिंग कर, विश्वासराव म्हणतात माझ्या जीवावर तू बिंदास ऐश कर.
वा वा संगीता, फार छान. आणि आपल्याला सगळ्यांना हायवेवर जाताना अडचण होऊ नये या उखाण्यानंतर ही अपेक्षा. आणि पुढचा उखाणा आहे अपेक्षा.
अपेक्षा नाहीये. नाव आहे निरुपमा राजाध्यक्ष नाडकर्णी. टाळ्यांचा कंजूशीपणा बिलकुल चालणार नाही.
तुम्हाला मी दिस तुम्हाला मी दिसते का? मला आता दिसायला लागलं. तर अ, माझी पहिली अ, मंगळागौर न्यू जर्सीमध्ये आणि मी त्या निमित्ताने एक कविता केली आहे आणि त्यामध्येच उखाणा पण घेतला आहे. म्हणून मी रुपाली ताईंना म्हटलं की अ, जरा लांबच होणार आहे उखाणा, कारण तो कवितेच्या अ, कवितेमध्ये आहे. आणखी हे हे बरोबर आहे. तर अ, मी सांग म्हणते. आला श्रावण, सण आणि शुभवार झाले सुरू, मंगल दिवसांसाठी आंब्याची डहाळी दारात लावण्यापासून झाली लगबग सुरू. प्रथम मान नागपंचमीला, दुधाचा नैवेद्य त्या नागदेवतेला, नंतर ते महादेवाचे श्रावण सोमवार, वेल वाहते, दही भाताचा नैवेद्य आणि पांढरे वस्त्र अर्पण करते जगपिता महादेवाला. मंगळवारी आली महादेवाची गौराई, मोगरा वाहते, श्रीखंड पुरणपोळीचा नैवेद्य, सौभाग्याचं कुंकू आणि लाल वस्त्राची ओटी भरते त्या जगत अंबेला. बुधवारी आले पाठोपाठ तिचेच लेकरू, श्री गणेशाची आराधना करू, जास्वंद तांबडे फूल वाहते, मोदकाच्या नैवेद्याचा ताट मांडते, तांबडे वस्त्र परिधान केलेल्या विघ्नहर्ताला. गुरुवारी पूजन अर्चन महाविष्णूचे, माझ्या सद्गुरूचे, श्री दत्त ह्या अवताराचे, जाईचे फूल वाहते, केसरी दुधाचे नैवेद्य अर्पण आणि वाळाचा सुगंध जिकडे तिकडे दरवळला. शुक्रवारी आहे महालक्ष्मीचे पूजन, समृद्ध त्या प्रकृतीचे आवाहन.
लाल फुलांचा कमळांचा वर्षाव, शुद्ध स्वरूप दूध केळ्यांचं नैवेद्य आणि त्या आईची ओटी भरण. कसे विसरून चालेल शनिवारी रामभक्त महावीर मारुतीला शेंदूर लावते, गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य जाई अर्पण करून रामरक्षा आणि भीमरूपी महारुद्र स्तोत्र पठण करूया. रविवारी नमन प्रकाश देणाऱ्या त्या सूर्यदेवाला चंदन लावते, जल अर्पण करून गायत्री मंत्र पठण करूया. सात दिवसांची सात आराधना, श्रावणात सहवास मागतो त्या परमात्म्याचा. शिवाय आणखीन कौतुक त्या बाळकृष्णाचे कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरी करायचे. श्रीखंडपुरी नैवेद्य अर्पून दुधाचे महत्त्व बाळगोपाळांना पटवून द्यायचे. समुद्रमंथनची आठवण घेऊन श्रावण पौर्णिमेला नारळ अर्पण, त्याच दिवशी बंधू भगिनींचे एकमेकास रक्षण करण्याचे कौल. ह्या श्रा सगळ्या श्रावण सरीत एक नाव आवर्जून घ्यायचे. नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, जन्मभराच्या सुखदुःखात ज्यांची साथ त्यांना बरी मी विसरायचे. सगळे म्हणतात त्यांना राहुल नाडकर्णी, मी म्हणते अहो राहुल नाडकर्णी, विधात्याने बांधली आपली गाठ आणि श्रावणाप्रमाणे आपण जगूया नि करूया आयुष्याची भरभराट.
उखाणाच उखाणाच म्हणणार आहे. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, प्रशांत रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. Thank you.
सुंदर, हां, सुंदर जान्हवी, तुझ्यासारखाच तुझा उखाणा सुंदर. तर आता पुढची आपली आहे सखी रुपाली मगदम.
Thank you. नमस्कार सर्वांना. हो. ओके, मी एक उखाणा घेते. तर प्रथम मूर्ती गजेश्वराची, बहुत कृपा पार्वतीची, नाजूक कमले कमलावतीची, रूप रंभेचं, बहुत शोभा गौरीचे, इच्छा भोजन द्रौपदीचे, राज्य शोभे इंद्राचे, ब बंधू प्रेम लक्ष्मणाचे, चांगुलपण नकुळाचे, आहेराहून माहेराचे, वाद शंकाचा, आहार दुर्वासांचा, अशुभ मेघांचा, उड्डाण गरुडाचे, बळ भीमाचे, यश रामाचे, अंतराळ चालणं दत्त महाराजांचे, उंची गगनाची, खोली समुद्राची, पिकं धरतीची, पान गोई वल्लीची, फू फूल पारिजातकाचे, बाळ उदरी बाळ जन्मले पाच जण, तृतीया माझी काशी, ज तेव्हा होती एकादशी, आणि विलासरावांचे नाव घेते मंगळागौरी दिवशी.
एकदा परत टाळ्या.
आमचं सगळं वाईल्डच असतं नेहमी. मी एक प्र मजेदार प्रसंग सांगणार आहे. या नाव घेण्याच्या निमित्ताने एक आठवला. माझ्या भाचीचं लग्न होतं आणि ते घाणा भरणं, मुसळ पूजा आणि ते देशस्थ असल्यामुळे अगदी सागर संगीत असतं त्यांच्याकडे, त्यामुळे आम्हाला पण ते जरा नवीन होतं. आणि पाच विडे ठेवलेले आणि प्रत्येकीने पाच सवाष्णींपैकी एकेकीने येऊन विडा उचलायचा आणि नाव घ्यायचं आणि सांगायचं की हिचं लग्न पार पडण्यात माझा मी हातभार लावीन, म्हणजे त्याला विडा उचलणं म्हणतात. तर आम्ही गेलो एक एक मावशी मामी सगळ्या. शेवटी एक अगदी त्यांच्या वयोवृद्ध आजी होत्या त्यांच्या घरात, म्हणजे त्या चौऱ्याण्णव, समोर मिस्टर बसलेले अठ्ठ्याण्णव वर्षाचे. त्यांनी उखाणा घेतला, म्हणजे आम्हाला कौतुक वाटत होतं एवढ्या वयोवृद्ध बाई उखाणा घेत आहेत. तर गणपती पुढे घातला केशराचा सडा आणि त्यांना नावच आठवे ना काही. शेवटी मग कोणीतरी त्यांना प्रॉम्प्टिंग केलं की अहो गोविंदराव, हां गोविंदरावांचा घ्या, त्यांनी उचलते विडा. म्हणजे म्हटलं बापरे ही अशी आपली अवस्था होणार. पण जाऊ दे ते, हा मजेचा भाग सोडा. आता मी एक उखाणा घेते. मराठी विश्वाने केला मंगळागौरीचा थाट, मराठी विश्वाने केला मंगळागौरीचा थाट, मला जाऊ दे ना घरी, रवींद्र पाहतायत वाट.
वा वा वा.
व्यक्त केलेले विचार खरंच खूप प्रेरणादायक आहेत.
हो, तिने हसवलं पण आणि थोडं रोमॅन्टिक मूडमध्ये पण टाकलं.
चला आता आपण पटकन रॅपअप करू. त्यांची अहो पाहतात आहे त्यांची वाट.
आता आता येत आहेत उमा पानेरी. उमा आहे का इथे? ओ
अपूर्वा पंडित.
सॉरी.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी मराठी विश्वाचे खूप खूप आभार मानते. मंगळागौरीचा इतका सुंदर कार्यक्रम ठेवला आहे आणि मी माझी मैत्रीण मेघा वनारसेचे पण खूप खूप आभार मानते. मी न्यूयॉर्कवरून इथे मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी आले आणि मला खूप खूप आनंद झाला. खूप मी खूप एन्जॉय केले. पहिल्यांदा मी मंगळागौरी खेळले आणि मी महाराष्ट्राची, पण माझे हजबंड जे आहेत ते राजस्थानचे, त्यामुळे मी कधी पण मंगळागौरी खेळ खेळले नाही. आता उखाणा घेते. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, कमलेश रावांच्यामुळे आयुष्यात आली गोडी.
गौरीचे खेळ खेळायला मिळणं याहून मराठी विश्वाचं काय कौतुक असणार नाही का? राईट, नेक्स्ट बोलूया आपण अपूर्वा पंडित.
छोटासा अनुभव सांगणार आहे मी, त्याच्या आधी एक उखाणा घेते. हां, या शुअर. मी माझ्या सासू सासऱ्यांना काका काकू म्हणते. काका काकूंमध्ये होतो मला आईबाबांचा भास, काका काकूंमध्ये होतो मला आईबाबांचा भास, आणि आजचा दिवस आहे मंगळागौरीचा सुंदर खास. नाही, अनुभव सांगते, नको सांगू का? ठीक आहेत माझ्या या इव्हेंटच्या. लहानपणी आईसोबत आणि काकूसोबत आत्तेबहिणीच्या मंगळागौरीला खेळलेले खेळ मला लख्ख आठवत आहेत. झोपाळलेल्या डोळ्यांनी या बायकांचे एक वेगळेच रूप अनुभवलेले आठवते. एरवी कायम बिझी ॲडमिनिस्ट्रेटिंग डिपार्टमेंट नाहीतर स्वयंपाकघरात, रोजचे कोणी ना कोणी पाहुणे. So I was a super woman. त्यातून वेळ काढून तेवढ्याच उत्साहात घरी अरेंज केलेल्या भाची आणि भाची सुनेच्या मंगळागौरी, रात्रीचे जागरण करून खेळ खेळणे. मी लग्न करून लगेचच दहा दिवसात यू एसला आल्याने मीच माझी मंगळागौर पूजली. मग दोन तीन वर्षांनी मैत्रिणी जमवून मी माझी हौस इथे पण पुरपुरी केली. आम्हा पंडितांकडे अन्नपूर्णेलाच मंगळागौर म्हणून पूजतात. खूप आटोपशीर आणि सुटसुटीत सासर आहे माझे आणि कशाचेच बंधन नाही. In a way I am blessed. खुर्ची का मिरची जाशील कैसी, खुर्ची का मिरची जाशील कैसी, सासू बोलीते बरं करीते, नणंद मारीते बरं करीते, खुर्ची का मिरची जाशील कैसी, आगोटा पागोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा. मथुरा म्हणजे त्या सुवासिनीचे मन, मन रमवण्याच्या या सुरेख प्रथा, पूर्वी मनाची मरगळ नाहीशी करणाऱ्या आपल्या परंपरा. आज मी मराठी विश्वाचे खूप ऋण व्यक्त करते की माझे सुंदर लहानपण परत एकदा जगू दिले. Thank you.
हा उखाणा खास या कार्यक्रमासाठी रचलेला आहे. सुरू करते. मंगळागौरीच्या दिवशी नेसली मी नऊवारी, मंगळागौरीच्या दिवशी नेसली मी नऊवारी, पदराच्या काठावरती मोर दिसतो लय भारी, पदराच्या काठावरती मोर दिसतो लय भारी, आषाढी कार्तिकी केली मी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी केली मी पंढरीची वारी, प्रसन्न झाले देव नि भेटले माझे कारभारी. थांबा थांबा, आता कुठे जाताय, अजून संपला नाही उखाणा. अमेरिकेत येऊन हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी दिसला. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहण्यासाठी लागतो जसा एंट्री पास, मराठी विश्वाच्या कार्यक्रमात शार्दूलचे नाव घेते तुमच्यासाठी खास. Thank.
आज मला पहिल्यांदा म्हणजे दोन हजार एकोणीस साली झाला हा प्रोग्राम, तेव्हा मी आज फोटो पाहिले, त्यामुळे खूप इच्छा झाली की आपण यावं. पण मी आज नातवाला सांभाळत बसले होते, सुनबाई होती माझी. तर मी उखाणा घेतली आहे.
माईक ठीक आहे ना आवाज? महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचा खेळ. महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचा खेळ. सख्यांनी आमंत्रण दिले हाच तर खरा मेळ. सख्यांनी आमंत्रण दिलंय हाच तर खरा मेळ. आश वटपौर्णिमा आषाढी नागपंचमीही झाली. वटपौर्णिमा आषाढी नागपंचमीही झाली. आणि रक्षा रक्षाबंध रक्षाबंधन मंगळागौरीची रेलचेल सुरू झाली. श्रावणातल्या आभाळात इंद्रधनुष्य दिसते. श्रावणातल्या आभाळात इंद्रधनुष्य दिसते. नंदूचं नाव घेते मंगळागौर पुजते.
माझं नाव प्रिया बांदिवडेकर. मी नुकतीच कनेक्टिकटवरून न्यूजर्सीला मूव्ह झाली आणि कनेक्टिकटमध्ये असताना सी टी एम एम महामंडळ जे होतं, मरा महाराष्ट्र मंडळ, त्या महाराष्ट्र मंडळाच्या निमित्ताने आम्ही सगळे मैत्रिणी एकत्र येऊन नागपंचमी, सगळे वटपौर्णिमा हे आपले जे श्रावणातले सण आहेत ते साजरे करायचो. आणि नुकताच तिथे कार्यक्रम झालेला तेव्हा पण आम्ही हे सगळे आपले झिम्मा फुगडीचे खेळ आहेत ते सगळे तिथे खेळले होते. आणि न्यू जर्सीला येऊन मला अशी मनामध्ये हुरहुर लागली की माझ्या मैत्रिणी सगळ्या तिथेच राहिल्या, इथे येऊन मला कोणीच नाही आहे, आता माझी कधी ओळख होणार, मला नवीन मैत्रिणी कधी भेटणार. पण जेव्हा न्यू जर्सी म्हणजे मराठी विश्व न्यू जर्सीचं मला पेज दिसलं फेसबुकवर आणि त्या कळलं की मंगळागौरीचा खेळ होत आहे इकडे, आणि खरोखर असा एक योगायोग जुळून आला की मला एक संधी मिळाली की नवीन माझ्या ओळखी झाल्या, नवीन मैत्रिणी झाल्या आणि मला खूप छान वाटलं. तर मी खूप आभारी आहे मराठी विश्व एन जेचे. आणि मी एक छोटासा उखाणा घेईन. इंग्लिशमध्ये म्हणतात पाण्याला वॉटर, इंग्लिशमध्ये म्हणतात पाण्याला वॉटर. रांजण्यांची डॉटर घेते योगेश रावांचं नाव. Thank you.
पहिला उखाणा अगदी साधा आहे. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्यायची नका करू विचार, उदय नेहमीच आहे माझ्या खिशात. बर, आता हसा, हसण्याकरता आहे, please take it lightly, okay. संडासाच्या दारासमोर टमलर ठेवते वाकून, संडासाच्या दारासमोर टमलर ठेवते वाकून, उदयनरावांना आली जोरात म्हणून मी ठेवते दाबून. Okay, thank you news.
माझं नाव आहे भाग्यश्री ओंकार जवेरी आणि अ, माझी ही पहिलीच मंगळागौर. मी अ, मा- म्हणजे मी मला अमेरिकेमध्ये येऊन अ, तीन महिने झाले आणि माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे हा, कारण माझी लग्नानंतरची पहिलीच मंगळागौर आहे. आणि अ, मी आले आहे पी के एफ सीमधून. तुम्हाला अ, हडसन व्हॅली पी के एफ सीबद्दल मी एक सांगते की अ, ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण तिथे अ, आपल्या पहिल्या भारतीय डॉक्टर आनंदीबाई जोशी त्यांची समाधी आहे आणि मी तिथे नियरच म्हणजे नियर हडसन व्हॅली तिथे जवळच राहते. सो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे ती प्लेस. कधी तुम्हाला अ, अ, संधी भेटली तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा. सो मी आता उखाणा घेते. मी माझ्या लग्नातलाच उखाणा घेते. चांदीची जोडवी सौभाग्याची खून, चांदीची जोडवी सौभाग्याची खून, ओमकाररावांचं नाव घेते जवेरींची सून.
Thank you.
त्यांच्या सुपत्नी आणि त्यांच्या उखाण्याची आम्ही अगदी खूप वाट बघतोय.
आणि हे जरा स्पेशल राहील कारण उखाण्यांमध्ये ज्यांचं नाव आहे तेच स्वतः व्हिडिओ घेतात आहे.
असा कोणाला चान्स नाही आहे.
ओके, मी खूप वेळ घेत नाही,
असा चान्स सर्वांना मिळत नाही, त्यामुळे होऊ जा होऊन जाऊ देत.
होऊन जाऊ दे, मी खूप वेळ घेत नाही. आता बऱ्याच जणांनी इथे सांगितलं की आम्ही पहिल्यांदाच मंगळागौरीचा कार्यक्रम अटेंड केला आणि हा कार्यक्रम फक्त मराठी विश्वच्या मेंबर्स पुरता मर्यादित नव्हता, तो नॉन मेंबर्ससाठी पण होता. आणि मी एक आवाहन करीन इथे की जर तुम्हाला मराठी विश्वनी हा आयोजित केलेला कार्यक्रम खरंच मनापासून आवडला असेल तर मराठी विश्वची मेंबरशिप नक्की घ्या, कारण मराठी विश्वचे असे अनेक कार्यक्रम तुम्हाला नक्की आवडतील. आता उखाणा घ्यायला अचानक सांगितलंय <laughs> त्यामुळे उखाणा घेते. माहेर माझं मायेचं, सासर माझं लाडाचं, माहेर माझं मायेचं, सासर माझं लाडाचं, मंदारसारखा पती मिळणं लक्षण आहे भाग्याचं. Thank you.
वा वा वा, खूपच छान. काही प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांसाठी. सर खूप खूप टाळ्या. आता आपण आस्वाद घेऊया आजच्या जेवणाचा आणि धन्यवाद.
आणि एक एक सिंपल अनाउन्समेंट, आपल्या परीक्षकांना थोडासा वेळ लागणार आहे परीक्षण त्यांचं करण्यासाठी स्पर्धेच्या निकालाचं, तर तेवढ्या वेळात आपण जेवण सुरू करूया. ओके.